नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे पुन्हा एकदा नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट झाले आणि तुमचा जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पहिले आपल्यासमोर येत आहे, तिचं नाव धुळे. आवक झाली 104 क्विंटलची, किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4165 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3710 रुपये. यानंतरची बाजार समिती मालेगाव वाशिम, 340 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3950 रुपये. यानंतरची बाजार समिती राहता, 11 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3995 रुपये, कमाल दर भेटला 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4170 रुपये. पुढची बाजार समिती धाराशिव, 600 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3975 रुपये. यानंतरची बाजार समिती सोलापूर, 298 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4290 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4110 रुपये. यानंतर बाजार समिती अमरावती, 9627 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4050 रुपये, कमाल दर भेटला 4250 रुपये. यानंतरची बाजार समिती आवक झाली 710 क्विंटलची, किमान दर भेटला 4100 रुपये, कमाल दर भेटला 4280 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 42200 रुपये. यानंतरची बाजार समिती नागपूर, 435 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4100 रुपये, कमाल दर भेटला 4340 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4280 रुपये. यानंतर बाजार समिती राहुरी, 246 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 4050 रुपये, कमाल दर भेटला 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4175 रुपये. पुढची बाजार समिती हिंगोली, 1083 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद. आवक झाली 710 क्विंटलची, किमान दर भेटला.